नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. एकोणीसाव्या शतकातले महाराष्ट्रातले एक मोठे योगी श्री स्वामी समर्थ महाराज.
हो, अक्कलकोटचे स्वामी महाराज.
बरोबर. आपल्याकडे त्यांच्याबद्दल काही माहिती आहे, स्वामी समर्थ जीवन, शिकवण आणि प्रेरणा.
हम्म तर यातून आपण अं, त्यांचं कार्य आणि विचार समजून घेऊया.
नक्कीच. त्यांची ओळख फक्त एक योगी म्हणून नाहीये, त्यांचे विचार आजही अनेकांना दिशा दाखवतात.
तर मग सुरुवात कुठून करायची? त्यांच्या जन्माबद्दल?
हां, सुरुवातच थोडी गूढ आहे. म्हणजे त्यांच्या जन्माबद्दल निश्चित अशी माहिती नाहीये. म्हणूनच बरेच जण त्यांना श्री दत्तात्रेयांचा चौथा अवतार मानतात.
अच्छा.
हो, आणि असंही म्हणतात की ते दत्त संप्रदायाची परंपरा पुढे नेत होते. पण गंमत म्हणजे त्यांच्या लहानपणीची किंवा त्यांना गुरु कोण होते याची नोंद मिळत नाही.
म्हणजे ते थेट अक्कलकोटलाच प्रकट झाले असं मानलं जातं.
अगदी. ही धारणाच त्यांच्यातल्या, काय म्हणतात त्याला, अलौकिकत्वाची खूण आहे असं वाटतं.
पण अक्कलकोटला येण्याआधीचं त्यांचं जीवन, त्याबद्दल काय माहिती आहे? कारण तो काळ पण महत्वाचा असणार ना त्यांच्यासाठी.
हो हो नक्कीच. या माहितीत त्यांच्या प्रवासाचा उल्लेख आहे. खूप लांबचा प्रवास, नेपाळ, बद्रीनाथ, काशी.
मंगळवेढा, पंढरपूर.
हो, अगदी तिबेटपर्यंत. पण ही फक्त यात्रा नव्हती. त्यांनी अनेक वर्ष अम, जंगलात, कधी स्मशानात, नदीकिनारी एकट्याने खूप कठोर तपश्चर्या केली.
तपश्चर्या म्हणजे?
म्हणजे आत्मशोध, स्वस्वरूपाची ओळख मिळवण्यासाठीची साधना. यातूनच कळतं की त्यांना जगातल्या गोष्टींमध्ये फारसं मन नव्हतं.
हम्म अलिप्तता होती त्यांची.
बरोबर, आत्मसाक्षात्काराची ओढ होती. हा जो एकांतवास होता ना, तोच त्यांच्या पुढच्या कार्याचा पाया ठरला असं म्हणायला हरकत नाही.
आणि मग जेव्हा ते अक्कलकोटला स्थायिक झाले तेव्हा त्यांची जी सर्वात प्रसिद्ध शिकवण आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, जी आजही लाखो लोकांना आधार देते, या वाक्याचं नेमकं महत्त्व काय आहे?
हे वाक्य म्हणजे त्यांच्या शिकवणीचा म्हणायला गेलं तर गाभा आहे. पण यात एक महत्वाचा भाग आहे जो या माहितीत सांगितलाय. हे फक्त एक भावनिक आश्वासन नव्हतं.
अच्छा, मग?
काय होतं, या दिलासासोबतच स्वामींनी नेहमी कर्माचं महत्त्व सांगितलं. म्हणजे फक्त देवावर अवलंबून राहू नका.
हम्म कष्ट करा.
हो, प्रामाणिक कष्ट आणि प्रयत्न महत्वाचे आहेत. ते म्हणायचे, मी पाठीशी आहे, पण तुझं काम तू करत राहा. घाबरून निष्क्रिय होऊ नकोस, कृती कर.
म्हणजे श्रद्धा आणि प्रयत्न दोन्ही एकत्र हवं, बरोबर? याचबरोबर त्यांच्या शिकवणुकीत सेवा आणि नम्रतेवर पण खूप भर दिसतो, नाही का?
निश्चितच. अनेक उदाहरणं आहेत जिथे त्यांनी स्वतः अपमान किंवा टीका शांतपणे सहन केली. यातून त्यांनी धैर्य आणि सहनशीलतेचं उदाहरणच घालून दिलं.
त्यांचं म्हणणं होतं की मोठेपणा हा पदात किंवा संपत्तीत नसतो, तो सेवेत आणि नम्रतेत असतो. अहंकार माणसाला पुढे जाऊ देत नाही, हे त्यांनी वारंवार सांगितलं.
त्यांची स्वतःची राहणी पण एकदम साधी होती असं म्हणतात.
अगदी, त्यांच्या शिकवणीला साजेसं त्यांचं वागणं होतं.
हे खूप महत्वाचं आहे. पण मग त्यांची जोडलेले जे चमत्कार आहेत त्याबद्दल काय? अनेक कथा ऐकायला मिळतात. या माहितीत काय म्हटलंय त्याबद्दल?
हो, चमत्कारांच्या कथांचा उल्लेख आहे यात. पण त्याचबरोबर स्वामींची भूमिका काय होती हे पण स्पष्ट केलंय.
काय होती त्यांची भूमिका?
ते स्वतः या चमत्कारांना फार महत्त्व देत नसत. उलट ते म्हणायचे की खरी शक्ती भक्तांच्या श्रद्धेत आहे.
अच्छा, म्हणजे शक्ती बाहेर नाही, आत आहे.
बरोबर. बाह्य चमत्कारांपेक्षा मनातली खरी भक्ती आणि चांगलं वागणं यालाच त्यांनी जास्त महत्त्व दिलं. चमत्कार हे कधीतरी भक्ताची श्रद्धा वाढवायला किंवा त्याला योग्य मार्गावर आणायला उपयोगी पडू शकतात, पण ते ध्येय नाही. ही दृष्टी खूप महत्वाची आहे.
म्हणजे चमत्कारांपेक्षा आंतरिक बदल आणि श्रद्धा यावरच त्यांचा मुख्य भर होता. आणि म्हणूनच आजही अक्कलकोट हे एक महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे. लोकांना तिथे शांती मिळते, प्रेरणा मिळते.
अगदी. अक्कलकोट फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, ते स्वामींच्या जिवंत स्मृतीचं आणि शिकवणीचं केंद्र बनलं आहे. आजही तिथे जाणाऱ्या अनेकांना त्यांच्या अस्तित्वाची, त्यांच्या ऊर्जेची जाणीव होते असं म्हटलं जातं.
हम्म त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही टिकून आहे.
हो, हीच त्यांच्या कार्याची चिरंतनता आहे.
तर या माहितीच्या आधारे आपण बघितलं की स्वामी समर्थांचं जीवन आणि त्यांची शिकवण म्हणजे फक्त भक्ती नाही, त्यात कर्म आहे, धैर्य आहे, सेवा, नम्रता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास आहे.
हो, एक पूर्ण पॅकेज आहे म्हणायला हरकत नाही.
त्यांची तत्व आजही तितकीच महत्त्वाची वाटतात, नाही का?
अगदी. आणि ही जाता जाता एक विचार मनात येतोच. स्वामींनी सांगितलं की खरी शक्ती तुमच्यातच आहे.
हम्म.
मग आजच्या या धावपळीच्या जगात अनेक आव्हानं आहेत आपल्यासमोर. तर जर आपण श्रद्धेसोबतच आपल्या आतल्या या शक्तीला ओळखण्यावर आणि ती वाढवण्यावर लक्ष दिलं तर कदाचित परिस्थितीला सामोरं जाण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जाईल.
तर.
हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.